नमस्कार महाराष्ट्र, आपण पाहत आहात Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha हा यूट्यूब चॅनल. 6 डिसेंबर हे होऊन गेला. 6 डिसेंबरमध्ये वेगवेगळ्या उपक्रम महाराष्ट्रामध्ये भीम सैनिकांकडनं राबवलं जातं. त्याच अनुषंगानं navi mummbai मध्ये आहोत आम्ही आणि नवी मुंबईच्या हे Airoli आहे. Airoli शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीतर्फे गेल्या 9 वर्षापासून वंचित बहुजन आघाडीतर्फे या ठिकाणी एक वही एक पेन ही मोहीम या ठिकाणी राबवलं जातं आणि शेकडो विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना त्याचा लाभ मिळतो. आणि ते संपूर्ण हे मोहीम जे आहे हे मोहीम करणारे adv. विश्वास गांगुर्डे आहेत. ते वंचित बहुजन आघाडीचे शहर अध्यक्ष आहेत Airoli चे. त्यांच्याशी बोलूयात. आता तुम्ही 6 डिसेंबरच्या निमित्तानं हा जो एक वही एक पेन ही संकल्पना तुम्ही गेल्या 9 वर्षापासून राबवता आणि आज तुम्ही शेकडो विद्यार्थ्यांना तुम्ही वह्या ज्या आहेत वाटप केलेल्या आहेत, काय सांगणार आहात?
एक वही एक पेन हा उपक्रम हा 6 डिसेंबरच्या निमित्ताने परमपूज्य डॉक्टर Balasaheb Ambedkar यांना एक आपण आदरांजली वाहत असतो आणि या आदरांजलीचा एक कार्यक्रमाचा एक भाग आहे तो. ॲक्च्युली बाबासाहेबांनी कधीच सांगितलं नाही की हार घाला किंवा फुलं घाला किंवा माझी पूजा करा. <clears throat> त्यांचाच हा विचार पुढे नेण्याचा प्रयत्न आहे की बाबासाहेबांनी जे सांगितलेलं आहे की हार घालू नका, तर त्या हारापेक्षा माझे मुलं जी किंवा माझा समाज आहे किंवा समाजातली जी गरीब व्यक्ती आहे त्यांना शिक्षणाला सहकार्य करा असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि हाच विचार मनात घेऊन, हाच ध्यास घेऊन आम्ही दरवर्षी म्हणजे मागचे 9 वर्ष झालेले आहेत आपण एक वही एक पेन उपक्रम राबवतोय. आणि यातून आज जसं शेकडो मुले म्हणा त्याहीपेक्षा जास्त मुलांना <clears throat> आपण दरवर्षी मदत करत असतो, वेगवेगळ्या मार्गाने मदत करत असतो आणि या माध्यमातूनही आपण गरीब गरीब मुलांपर्यंत किंवा गरजू मुलांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो.
ॲक्च्युली हा उपक्रम जो आहे तुम्ही राबवत असलेला, हा उपक्रम तुम्हाला सुचला कसा?
सुचला म्हणजे ॲक्च्युली ते तसंच आहे ते की जी व्यक्ती बाबासाहेबांना मानते त्या बाबासाहेबांच्या वेगवेगळ्या पैलूंचा विचार जर तुम्ही केलात तर तुम्हाला कळेल की आपण जास्तीत जास्त धार्मिक न होता बाबासाहेबांनी आपल्याला जे सांगितलेलं आहे की आपण एक भारताचे नागरिक म्हणून समाजाला कसं पुढे नेऊ शकतो आणि समाजाचा प्रत्येक घटक कसा आपण प्रगतिशील करू शकतो. कुठलाही मनामध्ये म्हणजे तुम्ही स्वतःचा स्वार्थ न बघता समाजासाठी थोडा वेळ द्या, खूप जास्त असं करत बसायची गरज नाही, थोडंफार करा पण समाजासाठी, समाजाला पुढे नेण्याचा प्रयत्न करा. आणि याच विचारातून हा एक वही एक पेन हा उपक्रम अस्तित्वात आलेला आहे. मुंबईमध्ये देखील हा उपक्रम खूप जोरात चाललेला आहे आणि तोच उपक्रम पुढे नेण्याचा प्रयत्न मी Airoli मधून करत आहे.
आज या ज्या ठिकाणी तुम्ही राहता Airoli मध्ये, त्या Airoli मध्ये तुम्ही वेगवेगळ्या शिक्षकांना, प्राध्यापकांना जे चांगल्या स्टिचिंग करू शकतात, चांगले बोलू शकतात, अशा मोठमोठ्या व्यक्तींना या ठिकाणी बोलावून तुम्ही जे विद्यार्थी आहेत विद्यार्थ्यांना मार्गदर्शनापर अनेक कार्यक्रम या ठिकाणी घेतलेले आहेत. तर Airoli मधल्या लोकांचं काय तुम्हाला एक रिप्लाय येतो, काय अनुभव सांगतात त्या संदर्भात?
याबाबत थोडासा मिक्स रिप्लाय आहे. ॲक्च्युली आपण वेगवेगळे उपक्रम करत असतो, म्हणजे वेगवेगळे उपक्रम ह्या पद्धतीने की आज माझं 47 एज आहे. जेव्हा आम्ही शिकत होतो तेव्हा आम्हाला नेमकं UPSC काय MPSC काय यातलं काहीच नॉलेज नव्हतं. गव्हर्नमेंटच्या कुठल्या कुठल्या भरत्या असतात किंवा त्यामध्ये कसं प्रशिक्षण घेतलं पाहिजे किंवा कशा एक्झाम दिल्या पाहिजे, मागच्या 15-20 वर्षाच्या पूर्वीच्या विद्यार्थ्यांना याबद्दल काही नॉलेज नव्हतं. कदाचित त्यावेळेला इंटरनेटचं जास्त जाळं नव्हतं किंवा इंटरनेटची आपल्याला जास्त माहिती नव्हती म्हणून नव्हतं. आता तोच आपल्याला येणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्या दुसऱ्या पोरांना येऊ नये म्हणून मी कित्येक वर्षापासून UPSC MPSC मार्गदर्शन शिबिर असो किंवा 10वी 12वी नंतर काय असो किंवा पोलीस प्रशिक्षण शिबिर असो किंवा रेल्वेचे प्रशिक्षण असो, अशा गव्हर्नमेंटच्या वेगवेगळ्या खात्याचे प्रशिक्षणचे वेगवेगळे शिबिरं लाभवले. परंतु त्याला आजच्या मुलांचा अत्यल्प प्रतिसाद आहे, कारण इंटरनेटवरती सगळ्या गोष्टी उपलब्ध असतात. परंतु जो आपण जे शिक्षक आम्ही बोलवतो, जे मोठमोठे MPSC UPSC झालेले जे सेवा देतात त्या अशा अधिकाऱ्यांना आम्ही बोलवतो आणि त्यांचे अनुभव घेण्यासारखे असतात. परंतु navi mummbai चे विद्यार्थी महत्त्वाचं म्हणजे त्यांना MPSC UPSC मध्ये जास्त कल नाही आहे असं दिसून येत आहे. पण तरी पण आपण त्यातून जास्तीत जास्त मुलांना कसा याचा फायदा करून घेता येईल यासाठी प्रयत्न करतो. परंतु म्हणावा तसा विद्यार्थ्यांचा त्याला जास्त प्रोत्साहन नाही आहे. आता विद्यार्थ्यांच्या अपेक्षा काय आहेत त्या ओळखून त्या पद्धतीने अजून चांगलं काम करता येईल याच्यासाठी आपण काम करू शकतो.
नक्कीच आज तुम्ही बघत असाल अनेक ठिकाणी राजकीय जे पक्षामध्ये काम करणारे नेते मंडळी असतील किंवा जे पद भोगणारे आमदार, खासदार किंवा नगरसेवक, या सगळ्या लोकांनी त्यांच्या त्यांच्या एरियामध्ये प्रत्येक वेळेला धार्मिक कार्यक्रम हे मोठ्या प्रमाणात घेत असतात. त्याचबरोबर वेगवेगळ्या त्यांनी शिबिर घेतात, परंतु असं मुलं घडलं पाहिजे आणि सर्वात शेवटचा घटक सुद्धा शिकलं पाहिजे आणि तो उच्च विभूषित झाला पाहिजे, अशा पद्धतीनं अनेक जे नेते आहेत हे फार कमी आहेत. या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
ॲक्च्युली कसं आहे, सर्वीकडेच धार्मिक कार्यक्रम होतात. आजही दत्त जयंती आहे.
आणि दत्त जयंतीमुळे सर्व भाविक आज मंदिरामध्ये खूप मोठी रांग लागलेली आहे. परंतु धार्मिक असावं, प्रत्येकाने असावं आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटनेमध्येच तशी तरतूद आहे की प्रत्येक धर्माच्या लोकांनी आपापल्या धर्माचे पूजन केले पाहिजे आणि इतर धर्मियांना त्यांच्या धर्माचा सन्मान केला पाहिजे. परंतु हे करत असताना आपल्या मुलांना धार्मिकता तर असावीच, परंतु प्रत्येकाने हाही विचार केला पाहिजे की धर्मासोबतच आज समाजातील मुलांच्या गरजा या खूप वेगळ्या आहेत. आज समाजामध्ये तरुण वर्ग आत्महत्या करत आहे, निराश होत आहे, त्यांना चांगले चांगले जॉब मिळत नाही म्हणून कोणी आत्महत्या करतंय, कोणी BSc करण्यासाठी किंवा डॉक्टर बनण्यासाठी जातं आणि नीटमध्ये चांगले मार्क मिळत नाही म्हणून आत्महत्या करतं, कोणी प्रेम प्रकरणामध्ये मुलींना मारणं वगैरे अशा प्रकारे, म्हणजे आजची मुलं जी आहेत, आजची तरुण पिढी आहे ती थोडीशी आहे ना नर्वस होत चाललेली आहे किंवा ते नाराजीतून त्यांच्यातून काही चुकीचे कृत्य घडत आहेत. तर हे घडू नये यासाठी काय केलं पाहिजे, किंवा एक तर मुलांचं शिक्षण महत्त्वाचा विषय आहे, मुलांना शिक्षणासाठी चांगलं आपण मार्ग देऊ शकतो का हा विषय महत्त्वाचा आहे. धार्मिक बरोबरच सामाजिक चळवळ उभं करणं खूप गरजेचं आहे. समाजामध्ये खूप विषय आहेत ज्याच्याकडे आपण दुर्लक्ष करतोय आणि या विषयांकडे जर तुम्ही बघितलं, आजची पिढी आज navi mummbai मध्ये कोटीची ड्रग्ज पकडली गेलेली आहे, आजचीच न्यूज आहे. जर आपलीच तरुण पिढी या ड्रग्सकडे कशी वळली जाते, जे धार्मिक उत्सव करतात त्यांनीही याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे की आजची जी तरुण पिढी आहे ह्या ड्रग्सकडे वळलेली आहे. आजची ही तरुण पिढी आहे प्रेमाचा भंग झाल्यामुळे आत्महत्या करतात. आजची जी पिढी आहे की कुठे मुलींना देखील त्याच्यात मारलं जातंय किंवा असे वेगवेगळे गुन्हे घडत आहेत. तर ह्या तरुण पिढीवरती जिथे आपण सुशिक्षित समाज आहे, Airoli navi mummbai चा समाज हा सुशिक्षित आहे, Airoli navi mummbai मध्ये भरपूर शाळा कॉलेजेस आहेत, Airoli navi mummbai मधील पालक देखील सुसंस्कृत आहेत, सुसभ्य आहेत, सुशिक्षित आहेत आणि फायनान्शियली वेल आहेत. असा असताना सुद्धा navi mummbai मध्ये जे गुन्हेगारीचे प्रमाण आहे वाढत चाललेलं आहे, कारण तरुण पिढीला योग्य मार्गदर्शन योग्य वेळेमध्ये भेटत नाही. आणि हे जर आपल्याला करून द्यायचं असेल तर राजकारण सगळ्यांनाच करता येतं आणि राजकारणामध्ये आपली पोळी सगळ्यांनाच भाजता येते, परंतु त्याहीपेक्षा महत्त्वाचं आहे की आजचा तरुण वर्ग जो भरकटत चाललेला आहे त्याला कुठे आपण परत मुख्य धारेशी आणू. समाजाप्रती प्रत्येक नागरिकाचं प्रेम निर्माण झालं पाहिजे. भारत माझा देश आहे ही भूमिका सगळ्यांनी घेणं गरजेचं आहे आणि या भूमिकेतून जर समाजामध्ये काम झालं तर धार्मिक सण होता होताच हे जर झालं तर आपल्या समाजामधील जे तरुण वर्ग आहे तो चुकीच्या मार्गाला न जाता योग्य मार्गावर येईल, एवढंच मला वाटतं.
खूप खूप धन्यवाद. आपण बघू शकता की त्यांनी जे मुलांना जे भेट दिलेले आहेत, जे वही वाटप केलेले आहेत, अशा पद्धतीनं याच्यामध्ये अर्धा डझन वह्या आहेत, त्यासोबत पेन आहेत, अशा प्रकारचे त्यांची पॅकिंग आहे आणि एक समाजाला एक वेगळी दिशा आणि समाजामध्ये या येणारे घडणारी जी पिढी आहे हे चांगल्या पद्धतीनं घडलं पाहिजे, अशा प्रकारचं हा जो एक वही एक पेनची मोहीम गेल्या 9 वर्षापासून विश्वास गांगुर्डे साहेब चालवत आहेत. खूप खूप धन्यवाद, तुम्ही आपल्या चॅनलशी बोललात आणि पुढील तुमच्या संपूर्ण राजकीय वाटचालीसाठी खूप सारे शुभेच्छा. अशा पद्धतीने तुम्हाला काय वाटतं, तुम्ही कुठला एखादा उपक्रम जर नवीन राबवत असाल किंवा राबवला असाल तर तुमची प्रतिक्रिया आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवायला अजिबात विसरू नका. तुम्हाला काय वाटतं हे प्रतिक्रिया नक्की नोंदवा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कॉमेंट करायला अजिबात विसरू नका. इथेच थांबतो, तुर्तास धन्यवाद.